दिनांक 6 जुलै रोजीला ईवोनिथ मेटॅलिक लिमी कंपनी भुगाव येथील काम करीत असताना इतका भयानक अपघात झाला की या अपघातात कामगार राजू तरोटकर अधिक 2 कामगारांना सावंगीमध्ये दवाखान्यात ICUमध्ये भरती करण्यात आले आहे. राजू तरोटकर यांना ऑक्सिजनवरती ठेवण्यात आले असून राजू तरोटकर यांच्या प्रकृतीबद्दल अजूनपर्यंत काहीच सांगता येत नाही, काहीही होऊ शकते असे डॉक्टर राणे यांनी सांगितले आहे. कंपनीमध्ये काम करीत असताना असे मरणाचे अपघात कसे होतात याबद्दल कंपनी काहीच बोलण्यास तयार नाही. या झालेल्या अपघाताबद्दल कामगार आयुक्त मुंबई, कामगार सहाय्यक आयुक्त Nagpur, कामगार अधिकारी वर्धा तसेच बच्चूभाऊ कडू, विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांना ईमेलवरती पत्र पाठवून कंपनीमध्ये होणाऱ्या अपघाताची चौकशी करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. अशी मागणी राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाचे युवा नेते संदीप किटे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. जर ही कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा दिलेला आहे. maharashtra TV 24साठी संतोष देशमुख यांची रिपोर्ट, वर्धा.